IT professional आहात, तासन तास बसून काम करताय, म्हणजेच काय की तुम्ही तुमच्या अनेक प्रकारच्या आजारांना निमंत्रण देताय. ITमध्ये काम करणं याचे शरीरावरती वेगवेगळे दुष्परिणाम होताना आपल्याला दिसून येतात. त्यातलाच जर आपण एक पाहिला तर सर्वात प्रमुख जर लाईफस्टाईल डिसीज जर आपण पाहिला तर तो म्हणजे पाईल्स, म्हणजेच गुदप्रदेशी होणारे वेगवेगळे आजार. त्यामध्ये पाईल्स आहे, फिशर आहे, फिस्टुला आहे, पायलोनिडल सायनस आहे, ॲप्सिस आहे, खूप सारे आजार येतात. IT क्षेत्रच हे असं आहे की ज्याच्यामध्ये तासन तास बसून काम करावं लागतं, त्याला ऑप्शन काहीही नाही. याचबरोबर कामाच्या वेळा यासुद्धा अनियमित आहेत. कोणाची सकाळची ड्युटी असेल, कोणाची दुपारची असेल, कोणाची रात्रीची असेल, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करावं लागतं. याचबरोबर चहा, कॉफी हे पदार्थ जास्त होतं, शरीराकडे दुर्लक्ष होतं, व्यायाम कमी होतो. या अशा अनेक कारणांमुळे IT प्रोफेशनल्सला म्हणजेच ITमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना बद्धकोष्ठता हा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. आणि बद्धकोष्ठता झाली की आपणा सर्वांना माहिती आहे की बद्धकोष्ठता म्हणजे पाईल्स, फिशर, फिस्टुलासाठी निमंत्रणच होय. त्यामुळे ITमध्ये जे लोक काम करतायत त्यांनी स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर अशा व्यक्तींना अशा या अनेक कारणांमुळं की पाईल्स, फिशरसारखे त्रास होत असतील तर त्यांनी निश्चितपणे Dr. Kamthe Piles क्लिनिकला फोन करून Visit करावं आणि त्यांच्या समस्याचं एक निराकरण करून घ्यावं. पाईल्स, फिशर, फिस्टुला हे आजार अतिशय वेदनादायक असतात, संपूर्ण दिवस डिस्टर्ब करणारे असतात. IT प्रोफेशनला सर्व आहे, मेडिक्लेम आहेत, पैसे आहेत, त्यानंतर त्यांच्याकडं सुखसोयी आहेत, परंतु वेळेची कमतरता त्यांच्यामध्ये दिसून येते. अशाच IT प्रोफेशनसाठी आपल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही फ्रायडे, सॅटर्डे, संडे अशी काही खास योजना आणलेली आहे की ज्यामध्ये ते एक दिवस ॲडमिट होऊन दुसऱ्या दिवशी घरी जाऊ शकतात, एक दिवस पुढचा आराम करून मंडेपासून रुटीन काम करू शकतात. लेझरसारखी अत्याधुनिक उपचार पद्धती या आजारांसाठी अतिशय लाभदायक ठरताना आपल्याला दिसून येते. यामुळे अगदी एक दिवस रुग्ण आराम करून दुसऱ्या दिवशीपासून काम करू शकतो. त्यामुळे वेळेचीही बचत होते, शिवाय सुट्टी आहे, सुट्टीचं उपभोग पण घेता येतो आणि आजारही क्युअर करता येतो. त्यामुळे ज्या ITच्या व्यक्तींना हा आजार असेल तर त्यांनी कुठलीही भीती न बाळगता, कुठलीही तमा न बाळगता कॅशलेस सुविधांनी युक्त अशा आपल्या स्पेशालिटी हॉस्पिटलला म्हणजेच Dr. Kamthe Piles क्लिनिकला अवश्य भेट द्या.